लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यात. महायुती, इंडिया आघाडी अशा अनेक गठबंधनातून विविध पक्ष आपापल्या राज्यस्तरावर सत्ता काबीज करण्याच्या प्रयत्नात आहेत. महाराष्ट्रात महायुती असून karjat खालापूर मतदारसंघात मात्र महावाद झाल्याचा पाहायला मिळतो. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे हे त्यांच्या स्पष्टतेमुळे आणि भाषणातून अनेक नेत्यांवर टीका करत असल्यामुळे नेहमीच चर्चेत असतात. नुकतीच पेण येथे शिंदे गटाची मावळ आढावा बैठक पार पडली. त्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी काटेरी शब्दांमधून राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांच्यावर शाब्दिक हल्ला चढवला. सुनील तटकरे यांची गॅरंटी कोण घेणार? त्यांनी स्वतःला बदलायला हवं आणि महायुतीचं काम प्रामाणिकपणे करायला हवं असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी महायुतीमधल्याच एका बड्या नेत्याला हल्लाबोल केला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आज राष्ट्रवादीच्या सुधाकर घारे यांनी तातडीची पत्रकार परिषद बोलावून आमदार महेंद्र थोरवे हे महायुतीमधले असल्याने त्यांना असं वक्तव्य शोभा देत नाही असं मत मांडत त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध केला. आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतःची उंची बघून बोलावं, हे आमचा कडेलोट काय करणार, आम्हीच यांना हत्तीच्या पायाखाली चिरडणार असं म्हणत सुधाकर घारे यांनी पलटवार केला. राज्यात महायुतीचं सरकार जम बसवून असलं तरी लोकसभेच्या निवडणुकांमध्येच ही तणावपूर्ण वादग्रस्त परिस्थिती मावळ मतदारसंघातील karjat खालापूरमध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे महायुतीत राहूनही परस्पर विरोधी राजकीय शत्रू झालेले दिसत आहेत. दोनही नेते लोकसभेच्या निवडणुकांमध्ये महायुतीचं काम करणार असल्याची स्पष्टता भाषणांमधून दिसून आली, पण प्रत्यक्षात प्रचारांमध्ये आणि निवडणुकीच्या ऐन तोंडावर हे दोनही नेते महायुतीसोबत प्रामाणिक राहून एकमेकांसाठी काम करतात की एकमेकांचं काम काढतात हे बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.